नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाखाची मदत करा, संभाजी ब्रिगेडचे आमदार राम भदाणेंना निवेदन. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीने त्रस्त झालेला आहे. दरम्यान सर्वत्र आलेल्या महाभयंकर पुरामुळे ग्रामीण भाग व शेती आणि शेतकरी अडचणीत सापडून हवालदिल झालेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करून पूरग्रस्त नागरिकांसह शेतकऱ्यांना तात्काळ मदत करीत संपूर्ण कर्जमाफी करीत शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपयांची शासनाने मदत करावी अशी मागणी धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडने केली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. शिवाय आमदार राम भदाणे यांच्या घरासमोर डब बजाव आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले. दरम्यान यावेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर संभाजी ब्रिगेड धुळे व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्या वतीने आंदोलन आमच्या इथे करण्यात आलं व जे आपल्या सर्व धुळे तालुक्या व जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे की शेतकरी राजाला तोंडावर आलेला घास तो परमेश्वराच्या अवकाळी अतिवृष्टीमुळे हिरावून गेलेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये पंचनामा करण्याचे आदेश हे प्राप्त झालेले असून आम्ही काल स्वतः धुळे तालुक्यातल्या जवळजवळ मी स्वतः 20 गावांना दौरा केला. त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी राजाच्या बांधापर्यंत आम्ही पोचलो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेताचं पिकाचं नुकसान झालेलं आम्हाला तिथं दिसून आलं आणि हे नुकसान बघता आमच्या शेतकऱ्यांचं जे कपाशीचं असेल, मक्याचं असेल, फळबागा असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले खरीपाची लागवड होती ती सर्व तिथं नासधूस होताना आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडची व सर्व शेतकऱ्या राजाची व तालुक्यातल्या तमाम जनतेची ही मागणी आहे की आम्हाला चांगली भरीव तरतूद आणि मदत मिळाली पाहिजे. मागच्या काळामध्ये अवकाळी पावसाचा आणि वारा धुळे तालुक्यामध्ये फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये आला होता. त्याच्यासाठी आम्ही स्वतःनी पाठपुरावा करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्हाला तालुक्याला 17 कोटी रुपयाची मदत ही तिथे मागच्या काळात देण्यात आली. तिचे पैसेसुद्धा आता तहसील कार्यालयाला प्राप्त झाले. आता सर्व संबंध महाराष्ट्रभर पूर परिस्थिती असताना धुळे तालुकासुद्धा याच्यामध्ये मागं नाही. आम्ही पहिल्यांदा तर आमच्या पंचनामे झाल्याच्या नंतर जिथं 65 मिलीमीटरच्या वरती पाऊस पडलेला आहे त्या सर्व मंडळांना मदत 100% तिथं मिळणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे काय पण जनतेचे सुद्धा घर पाण्याखाली आलेले आहेत, त्यांचे संसारही उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा सर्व पीडित लोकांना शासनाने तात्काळ मदत करावी. ज्या योजना आहेत त्या योजनाचा निधी इकडं वळवून 2 महिन्यासाठी त्यांनी हा निधी पीडितांना देण्यात यावा. हेक्टरी 1 लाख रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी व ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत त्यांना संसारोपयोगी वस्तू व त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी आम्ही आमदार साहेब राम भाऊ भदाणे यांच्याकडे करण्यात येणार आहे. त्यांनी हा विषय विधान भवनामध्ये हा विषय मांडण्याचा आहे व माननीय मुख्यमंत्री साहेब व कॅबिनेट मध्ये हा विषय मांडून लवकर लवकर हा विषय तात्काळ मार्गी लावायचा आहे. एवढ्या 8 दिवसात जर ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन स्वरूपात आंदोलन उभं करेल.